महाराजांची अनुभूती घेण्यासाठी मार्गदर्शक, Guidance to experience Maharaj presence. प्रिय भक्तजन, जर तुम्हाला अद्याप स्वामी समर्थ महाराजांच्या चमत्काराची किंवा कृपेची तीव्र अनुभूती येत नसेल, तर निराश होऊ नका. महाराजांची कृपा अवर्णनीय आणि अमर्याद आहे. ती प्रत्येकाला त्याच्या श्रद्धेनुसार आणि योग्य वेळी नक्कीच प्राप्त होते. अनुभव येणे हे आपल्या प्रयत्नांवर आणि आपल्यातील श्रद्धेच्या शुद्धतेवर अवलंबून असते. महाराजांचे अनुभव घेण्यासाठी खालील गोष्टी मनापासून आचरणात आणा. शुद्ध आणि स्थिर नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करताना तुमचे मन शांत ठेवा. केवळ ओठांनी नव्हे, तर मनाने नामस्मरण करा. दिवसातून एक निश्चित वेळ, उदा. सकाळी 108 वेळा नामस्मरणासाठी राखून ठेवा. नामस्मरण करताना महाराजांचे रूप डोळ्यासमोर आणा. टीप: नामस्मरण करताना मी स्वामींना बोलावतो आहे असा विचार न करता स्वामी माझ्यासोबत आहेतच या भावाने जप करा. 2. सेवा आणि समर्पण. नियमित सेवा. महाराजांचे पोथी वाचन, तारक मंत्र स्तोत्र आणि आरती नित्यनियमाने करा. श्रद्धा. स्वामींवर 100% श्रद्धा ठेवा. जगात काहीही झाले तरी स्वामी माझे रक्षण करतील या दृढ विश्वासाने जगा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे महाराजांचे वचन कधीही विसरू नका. समर्पण. आपले सर्व चांगले वाईट कर्म महाराजांच्या चरणी समर्पित करा. फळाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थ सेवा करा. 3. दृष्टिकोन बदला. चांगले कर्म, अनुभव केवळ चमत्काराच्या रूपातच येतात असे नाही. जेव्हा तुमचा एखादा मोठा अडथळा सहज दूर होतो, अनपेक्षित मदत मिळते किंवा तुमच्या मनात अचानक सकारात्मक विचार येतात, तेव्हा समजा की महाराजांनीच तुम्हाला मार्गदर्शन केले आहे. लहान गोष्टींकडे लक्ष द्या. आपल्या रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या लहान सहान चांगल्या घटनांकडे आणि संकटातून मार्ग निघण्याकडे अधिक लक्ष द्या. हाच महाराजांच्या कृपेचा अनुभव असू शकतो. 4. संयम आणि प्रतीक्षा. घाई नको. अनुभव येण्यासाठी घाई करू नका किंवा इतरांशी तुलना करू नका. प्रत्येकाच्या जीवनाची वेळ आणि गरज वेगळी असते. स्वामींवर सोपवा. आपले काम करत राहा आणि फळ देण्याची जबाबदारी स्वामींवर सोपवा. जेव्हा तुमच्या जीवनात महाराजांच्या हस्तक्षेपाची खरोखर गरज असेल, तेव्हा त्यांची अनुभूती तुम्हाला नक्कीच मिळेल. निश्चित लक्षात ठेवा, महाराजांची अनुभूती म्हणजे केवळ दृष्टांत किंवा चमत्कार नव्हे, तर तुमचे मन शांत होणे, संकटात धीर मिळणे आणि जीवनात योग्य निर्णय घेण्याची शक्ती मिळणे होय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. साठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.